जरी माझी कोणी कापिली मान, तरी नको आन बोधो जीवे. सकळा इंद्रिया हे माझी विनंती, नका होऊ परती पांडुरंगा. अनेकांची मात न ऐकावी कानी, अनेक नयनी न पहावे. चित्त तुवा पायी राहावे अखंडित, होऊन निश्चित एकविध. चला पाय हात हेची काम करा, माझा नमस्कार विठोबासी. तुका म्हणे तुम्हा भय काय करे, आमुचा कैवारी नारायण. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज स्वतःला काही नियम घालत अभंगात म्हणतात की हे जीवे म्हणजे जीवी, पांडुरंगा वाचून दुसरं कोणतंही नाम घेण्यासाठी कुणीही तुला जबरदस्ती केली किंवा माझी मान जरी कापली तरी तू पांडुरंगा वाचून दुसरं काहीही उच्चार करू नकोस. सर्व इंद्रियांना माझी विनंती आहे की तुम्ही पांडुरंगाविषयी विन्मुख होऊ नका. माझ्या कानांनी या हरिनाम वाचूनच दुसरे काही ऐकू नये व माझ्या डोळ्यांनी या पांडुरंगा वाचून दुसरं काही पाहू नये. हे माझ्या चित्ता, तू सर्व काही चिंता टाकून एकविध मनाने एकनिष्ठ भावनेने या पांडुरंगाच्या चरणी अखंड राहा. हे माझ्या पायांनो, तुम्ही या विठोबाकडे चालत राहा आणि हे माझ्या हातांनो, तुम्ही ह्या विठोबाला कायमस्वरूपी नमस्कार करत राहा. तुकाराम महाराज म्हणतात, मग तुम्हाला कसली हे भय काय करणार आहे, कारण आमचा कैवारी नारायण आहे. रामकृष्ण हरी.